आली तिचा रंग सावळा, ज्या मातीत जन्माला आली तिचा रंग सावळा. सह्याद्री असो वा हिमालय, मी छाती ठोकून सांगते, छत्रपती शिवरायांचा मावळा, छत्रपती शिवरायांचा मावळा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर वंदनीय मान्यवर, गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित शिवभक्तांनो, मी निधी महेंद्र माळी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी येथे एक महान व्यक्तींबद्दल बोलणार आहे. मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले होय. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज भोसले होय. ते शहाजी राजे आणि जिजाऊंचे पुत्र होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई शहाजी राजे भोसले असे होते. एक होते शिवाजी, भीती नव्हती, जगाची चिंता नव्हती, पर्यावरणाची साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी.